नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे रविवार. आज पूर्ण दिवस बिझी असणार आहे. तर नाश्ता केला मी कांदे पोह्याचा आणि आम्ही निघालो कुर्ल्याला जाण्यासाठी. लवकरच कुर्ल्याला जाऊन मार्केटला जाऊन येऊन आम्हाला परत बाहेर जायचं आहे. घराची वास्तुशांती आहे दापोलीला. पप्पांच्या आई पप्पांनी घर बांधले त्याचं, तर त्याची खरेदी चालू आहे. त्यासाठी आम्ही कुर्ल्याला निघालेलो हळदी कुंकू म्हणून भेट देण्यासाठी बायकांसाठी. तर त्या वस्तू आम्ही तिथून खरेदी करणार होतो. आणि नवीनच घर आहे, त्याच्यामुळे जे वापरण्यात येणारी भांडी आहेत किंवा सामान आहे ते घेण्यासाठी आम्ही खास कुर्ल्याला निघालो. तिथून येता येता आम्ही ठाण्यालाही उतरलो. ठाण्यालाही थोडीशी खरेदी केली, कारण किरकोळ सामान राहायला नको. लवकरच गावी निघणार आहोत, तर त्याची पॅकिंग ही आमची चालू आहे. आत्ताच काही दिवसापूर्वी आम्ही गोव्यावरून आलो आहे. त्यात आता परत वास्तुशांतीची खरेदी चालू झालेली आहे. तर इथे ना बॅगा वगैरे आम्ही बघितल्या. हळदी कुंकूला काय द्यायचं असा विचार पडलेला, तर ह्या बॅगाही आवडल्या आम्हाला. आणि हे ना प्लॅस्टिकचं होलसेलचं दुकान आहे, जिथे आम्ही किरकोळ अशी प्लॅस्टिकची भांडी वगैरे घेतलेली आहेत. कुर्ल्याला स्टेशनच्या बाजूलाच हा मार्केट आहे. खूप स्वस्त दरात इथे भांडी मिळतात, तुम्ही जसं घ्याल तसं. ते घेतले आणि आम्ही निघालो. तिथून आम्ही तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे आम्ही ठाण्याला उतरलो. ठाण्याच्या भांड्यांच्या दुकानात जाऊन तिथे आम्हाला ना ॲल्युमिनियमचा तवा, पोलपाट हे घ्यायचं होतं, म्हणून आम्ही तिथे गेलो. तर आम्ही हळदी कुंकूसाठी डिश घेतल्या, स्टीलच्या डिश घेतल्या वाटण्यासाठी. तर फायनल ही खरेदी मी केली. तर तिथून आम्ही घरी आल्यानंतर पटकन मुंब्र्याला गेलो. मुंब्र्याला कपडे शिवायला टाकायचे होते साखरपुड्याचे. हां, तर लवकरच भावाचा साखरपुडा पण आहे. त्याची खरेदीही लवकरच चालू होईल, तेही ब्लॉगमध्ये तुम्हाला लवकर कळेल. तर आता सध्या मी वास्तुशांतीच्या ह्याच्यात गडबडीत आहे, तर तेच तुम्हाला ब्लॉग बघण्यात येतील. आणि मी आता प्रयत्न नक्की करेल की सकाळी 10च्या दरम्यान माझा daily vlog टाकायचा मी प्रयत्न नक्की करेन. तर इथे पप्पांसाठीही सदरा, बंटीसाठीही सदरा टाकला आणि अमोलनी शर्ट पॅन्ट पीस टाकलेले शिवायला. मुंब्र्याला माझं सासर आहे, तर तिथे आम्ही घरी गेलो वहिनींकडे, तिथे आमंत्रण दिलं वास्तुशांतीचं आणि साखरपुड्याचं.
थोड्याशा गप्पा गोष्टी केल्या. फरसाण आणि बिस्किट होते ते नाश्ता थोडासा केला, कारण ऑलमोस्ट मला वाटतं दुपारी 2 वाजलेले. तर पटकन आम्ही निघालो, कारण फायनल पॅकिंग करायची होती घरात जाऊन. तर मी आणि अमोल स्कूटीवरून निघालो. अन्वीला खूप झोप आलेली, ती मांडीवरच झोपून घेतलं आणि तिने. आणि अर्णव पप्पांच्या आणि बंटीच्या बाईकवरून येत होता. ही अन्वी इथे झोपलेली आहे. तर घरी जाऊन आम्हाला अजून जेवायचं आहे. मी सकाळी जेवण करूनच निघालेली. अंड्याचं कालवण, मुशी फ्राय केलेली आणि भात हे केलं. जाऊन पटकन जेवू, थोडासा अर्धा तास आराम करू आणि मग नंतर तुम्हाला मी घरी पॅकिंगमध्ये काय काय केलेलं आहे, न्यायच्या वस्तू, ते मी तुम्हाला दाखवेन. ते हे अंड्याचं कालवण, भात. अन्वी गाडीवर झोपलेली, तशीच येऊन ती परत झोपलेलीच आहे. मुशी फ्राय, अन्वीला मुशी आवडते म्हणून मुशी चपाती. TV लावलं थोडा वेळ, तुम्हाला दाखवते मी. बरोबर 3 वाजलेले आहेत दुपारचे. एक अर्धा तास आम्ही आराम केला. त्याच्यानंतर आईच्या वरच्या रूममध्ये गेलो. हा पाहू शकता, अशा बॅगा पॅकिंग करायला सुरुवात केलेली आहे. मंगळवारी रात्री आम्ही निघणार आहोत, तर त्याची व्हिडिओ तुम्हाला मी दाखवेल, आम्ही काय गाडी केली, कुठला टेम्पो केला आहे, काय केलं आहे आणि पॅकिंगमध्ये आमचं सामान किती झालं हेही तुम्हाला लवकर कळेल. नवीन घर आहे, त्याच्यामुळे सगळ्या वस्तू लागणार आहेत. त्याच्यामुळे मुंबईतूनच आम्ही किरकोळ सामान इथून घेऊन जाणार आहोत. तर इथे पूर्ण पॅकिंग करून झालेली आहे. नेगे नेगेपर्यंत काय ना काय आठवत राहणार. वास्तुशांती आहे, जेवण ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे त्याचं सामान वगैरे सगळं घ्यायचं आहे. संध्याकाळी चिकन वडे केले. खूप थकलेलो. व्हिडिओ इथे संपवते. तर लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Good night, take care, शुभरात्री, बाय बाय.